शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला आहे एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशात सध्या किती आहे सोयाबीनचा शिल्लक साठा. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशात सध्या किती आहे सोयाबीनचा शिल्लक साठा आणि जो साठा सध्या देशात सोयाबीनचा शिल्लक आहे याचा भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. जिथं आपणास व्हिडिओ आवडेल तिथं व्हिडिओला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशात सध्या किती आहे सोयाबीनचा शिल्लक साठा. सध्याचा हा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की देशात सध्या किती आहे सोयाबीनचा शिल्लक साठा. आणि महत्त्वाचा प्रश्न इथं आणखीन उद्भवतो की जो सोयाबीनचा शिल्लक साठा सध्या देशात आहे याचा भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्या देशातील सोयाबीनचा शिल्लक साठा किती आहे या प्रश्नाचं उत्तर घ्यायचं असेल तर 2024 आणि 25 मध्ये आपण जर विचार केला तर सोयाबीनचं उत्पादन हे किती झालेलं आहे आणि सध्या त्याची खरेदी किती झाली आहे हे सगळं बघावं लागेल. जे उत्पादनाचे अंदाज आपल्यापर्यंत पोहोचले होते त्याच्यानुसार जी अंतिम आकडेवारी आहे त्याच्यात या ठिकाणी सिद्ध झालं आहे की 2024-25 मध्ये सोयाबीनचं उत्पादन जे आहे ते 126 लाख टनांच्या आसपास स्थिरावणार. आता याच्यापैकी किती प्रमाणात खरेदी झाली हे या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. जर आपण बघितलं तर सध्याच्या कंडिशनला 78 लाख टनांची जी आहे ती सोयाबीन खरेदी छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी, मिलवाल्यांनी केली आहे आणि जी 19 लाख टन सोयाबीनची खरेदी नाफेडने केली होती त्यातील 1 लाख टन त्यांनी विकले. जवळपास 18 लाख टनांच्या आसपास या ठिकाणी त्यांच्याकडे स्टॉक आहे. म्हणजे 78 लाख टन इथं आणि हे 18 लाख टन हे झाले एकूण 96 लाख टन. आणि छोटे मोठे जे व्यापारी आहेत, खेडूत व्यापारी किंवा शेतकरी, तर यांच्याकडे 30 लाख टनांचा शिल्लक साठा असू शकतो. आता हे 30 लाख टन आणि नाफेडचे 18, 48 लाख टन, आता हे डबल विक्री होणार.
म्हणजे नाफेडने खरेदी केलं जरी असं ते परत विकणार. तर याच्यानुसार आपण असं समजू शकतो की 78 लाख टन हे वापरण्यात आले आणि 48 लाख टन हे शिल्लक आहे. आता याचा परिणाम भविष्यात कशा पद्धतीने होणार तुम्हाला सांगतो. गेल्या वर्षीच्या आकडेवारीच्या तुलनेमध्ये हे जवळपास थोडं सेम सेम आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा पुरवठा ओके आहे. पण नाफेडची सोयाबीन विक्री ही भविष्यात जी बंद होणार आहे आणि खुल्या बाजारात सोयाबीनची बियाणासाठी मागणी वाढणार, यामुळे जून महिन्यात सुधारणा दिसेल, परंतु अशी खूप मोठी तेजी आपल्याला इथून ऑगस्ट सप्टेंबर पर्यंत दिसेल याची शक्यता नाही. परंतु अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी घटण्याची आकडेवारी आली तर भविष्याच्या वेधानुसार बाजारभाव वाढू शकतात, हे लक्षात ठेवा. म्हणजे देशातील सोयाबीनचा जो शिल्लक साठा याचा खूप मोठा परिणाम सोयाबीनच्या दरावरती होईल असं काही दिसत नाही. तो ओके सिच्युएशन मध्ये पुरवठा सध्या आहे. आता भविष्यात विक्रीचा विचार करत असाल तर जून महिना हा तेजीचा असण्याची दाट शक्यता असल्यामुळे सोयाबीनचा भाव 4445च्या आसपास पोहोचला की तिथं सोयाबीनची विक्री जर आपण केली तर आपला फायदा होणार. फक्त जेव्हा विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे आपल्याला भविष्यात भावांतर योजनेचा फायदा या ठिकाणी होऊ शकतो. मित्रांनो, भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे मी आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप आभार.